आपले आजचे जे दोन्ही तज्ज्ञ त्यांना प्रश्न विचारायचा आहे की एक्झिट पोलने काय जी आकडेवारी दिली असेल ती दिली असेल, पण शैलेंद्रजी तुमच्यापासून सुरुवात करूया, तुमचा अंदाज काय?
मला असं वाटतंय की जसं मंगेश म्हणाले ना ते बरोबर आहे की या पद्धतीची आर्टिकल्स विदर्भातल्या अगदी अग्रगण्य दैनिकांमध्येही निवडणूक जाहीर होतानाच आली होती आणि ते वास्तव देखील आहे की विदर्भामधनं महाराष्ट्राच्या सत्तेची किल्ली असेल, कारण तिथे काँग्रेस आणि भाजप एकमेकांसमोर लढतात. म्हणजे आपल्याला हे माहिती आहे की महाराष्ट्राच्या विभागणीमध्ये पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांचा गड आहे, तर या पद्धतीने प्रत्येकाची बलस्थानं आहेत. जसं पूर्वीची शिवसेना एकत्र म्हणजे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र असताना मुंबई, ठाणे, कोकण या बेल्टमधनं त्यांच्या निम्मे आमदार यायचे इथपर्यंत. आता औरंगाबाद किंवा मराठवाड्यामध्येही शिवसेना होती की जिथे लोकसभेला त्यांना पराभव पत्करावा लागला, को कोकणातही शिवसेनेला पराभव पत्करावा लागला, ठाण्यामध्येही पराभव पत्करावा लागला. आता उद्धव ठाकरेंना मुंबईवर त्यांची सगळी मदार असेल. दुसरीकडे विदर्भामध्ये जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये जसं मंगेश म्हणाले त्याच्याशी मी एक दोन ठिकाणी जसं मृणालताईंच्या बोलण्यात उल्लेख आला की जे वाढलेलं मतदान आहे त्याच्यामध्ये महिलांचं मतदान कुठे आहे, किती आहे, फार्मर्स डिस्ट्रेस किंवा शेतकऱ्यांच्या समस्या ज्या आहेत त्याचं प्रतिबिंब कसं पडतं आहे आणि लाडकी बहीणचं कसं पडतं आहे, तर हे खूप मायक्रो लेवलला जेव्हा विश्लेषण करता येईल त्यावेळेला आपल्याला लक्षात येईल. परंतु मंगेश तिथे स्वतः काम करतात आणि त्यांच्या मताने जर महाविकास आघाडीला अपर हँड असेल तर ॲडव्हान्टेज काँग्रेस होऊ शकतो तिथे, कारण थेट लढती पस्तीस छत्तीस ठिकाणी काँग्रेस भाजपच्या आहेत आणि तरी देखील सगळ्या सर्व्हेजमध्ये जर भारतीय जनता पक्ष सिंगल लार्जेस्ट पार्टी येत असेल तर राज्यपाल उद्या काय करणार आहेत, तर सिंगल लार्जेस्ट पार्टीला बोलवणार आहेत सरकार बनवायला. तेव्हा ते सगळी मॅनिप्युलेशन्स आणि या गोष्टी होतील की जे निर्णायक म्हणजे पंच्याण्णव साली अपक्षांना आपल्याकडे ओढण्यात शरद पवार आत्ता असा दावा करतात की त्यावेळेला त्यांनी सरकार बनवायचं नाही असं राज्यपालांना सांगितलं, त्यामुळे महायुतीचं सरकार झालं आणि मनोहर जोशी झाले. तशी आत्ता सिंगल लार्जेस्ट पार्टीला बोलवलं जाईल ही वस्तुस्थिती आहे, पण कोणीही कुठेही जाऊ शकतं हे अजूनही अनिश्चित आहे. आणि जर हे पोल जसं मृणालताई म्हणाल्या आणि आपणही सगळे आत्ता जे बोलताना बोलतोय की त्या पोल्सची विश्वासार्हता किती एक्झिट पोल्सची, तसं जर असेल तर प्रत्यक्ष तेवीस तारखेपर्यंत थांबायला लागेल आणि त्यानंतरही राजकारण मोठ्या प्रमाणात होईल जर निर्विवाद बहुमत कोणाला मिळालं नाही तर.
खरं मृणालताई, प्रश्न थोडासा अवघड आहे मला माहिती आहे, पण संपूर्ण राज्यात जे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहे, शनिवारी नेमकं काय चित्र असेल असं तुमचा अंदाज काय, तुमचा वैयक्तिक अंदाज काय?
साधारणतः निवडणुकीच्या अंदाजांबाबत जे काय मी भाकीत किंवा अंदाज व्यक्त करायची तो फारसा कधी चुकलेला नाही, कारण जनतेत जाऊन त्यांच्याशी बोलून लेगवर्क करून ते केलेले अंदाज असायचे. या निवडणुकीत मात्र मी कोणताही अंदाज बांधायला तयार नाही. ही अत्यंत हायपर लोकल निवडणूक आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातले वेगवेगळे मुद्दे आहेत. शिवाय ज्या वेळेला केंद्र सरकारचा निर्णय लागतो आणि केंद्रात कोणाची सत्ता येते त्यानंतर होणारी राज्यातली निवडणूक निकाल स्पष्ट घेऊनच पुढे येत असते. यावेळेला गंमत काय झाली आहे की महाराष्ट्रात महायुतीला म्हणजे भारतीय जनता पक्षाला बहुमत नाही, फटका बसलाय आणि केंद्रात तर त्यांची सत्ता आली आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा वोटिंग पॅटर्न काय असेल याबाबत भाकीत करणं खूप कठीण आहे. एक मात्र मी निश्चितपणे नमूद करू इच्छिते, काँग्रेसनी अत्यंत ताकदीने ही निवडणूक लढवली आहे. भारतीय जनता पक्ष कायमच ताकदीने उतरतात, ते एक इलेक्शन मशीन आहे सतत कामात असलेलं. काँग्रेसनं यावेळेला, मी पत्रकार असल्यामुळे मी बेस्ट ऑफ the talent वगैरे म्हणणार नाही, कारण पैसे वाटले गेले, वाटेल ती आश्वासनं दिली गेली, या निवडणुकीत जे जे होऊ नये ते ते सगळं झालं. पण दोन्ही बाजूंनी उत्तम जे काय त्यांच्यातलं आहे किंवा जे काय ते देऊ शकतायत ते मॅक्झिमम देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे हे निकाल खरंच उत्साहवर्धक आहेत. आजवरच्या अनुभवावरून मी फक्त एवढंच म्हणू शकते, पण ते म्हणण्याचं धैर्य माझ्यात आज नाही, की इतक्या अस्थिर वातावरणात पाच वर्षात राज्य गटांगळ्या खात असताना नागरिक कोणत्या तरी एका बाजूला मतदान करू शकतात की आता हे नकोत, आता एक निर्णायक बहुमत माझ्या राज्यात मला मिळू दे, माझ्या राज्याला प्रगती करू दे. पण मतदारांना जी काय आश्वासनं दिली गेली आणि राजकारणातला जो काय प्रचंड पैसा नेत्यांजवळ दिसला, जी काय नातीगोती या निवडणुकीत बाहेर आली, ती खरोखरच त्याचं विश्लेषण करणं कठीण आहे.
कारण आणि तुम्ही म्हणता तसं दक्षिणेकडच्या राज्यामध्ये खूप मोठा स्विंग दर पाच वर्षांनी होताना दिसतो, तसा महाराष्ट्रात होत नाही.
फक्त एकच मला नमूद करावंसं वाटतं, पंच्याण्णव साली जेव्हा सत्ता बदलली होती तेव्हा मतदानामध्ये दहा ते अकरा टक्के वाढ झाली होती. मी मगाशी जसं शैलेंद्रजींनी सांगितलं, वाढीव मतदान हे सत्ता बदलाच्या दृष्टीने असतं, तसं आत्ता झालंय का सांगता येत नाही. पण त्यावेळेला मला हेही वाटतं की सरकारं पाडण्याचा प्रयोग न करता भारतीय जनता पक्ष जर विरोधी पक्षात बसला असता तर उद्धव ठाकरेंनी निवडणूकपूर्व युती तोडणं हे अयोग्य आहे असं वाटून पाच वर्षांनी ही निवडणूक साधी सोपी सरळ गेली असती. अर्थात ही शक्यता आहे. ते न झाल्यामुळे हा पेपर फार कठीण झाला आहे आणि त्याचं